मनीषा, मनीषा, चला आता आपण सगळं सोडून चाललो तो. चल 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 मनीषा, चल लवकर चल. अ काका, कुठे आहे मनीषा? अरे, मी कुठे आलो? मनीषा नाही आली काय? अरे बापरे, के स्वप्नातच होतो मी. पाणी पित बसलो, इथेच लुंकून गेलो. अ काका, झाले का स्वप्नातून जागी? कोणती मनीषा? जा जा, मनीषाला भेटायला जा. लेखाचा बोंबलून राहिला, मनीषा मनीषा. चला रे, घे आपला बॉल, चला खेळायला. सोने, चल सोन्या लवकर. का रे छकुले, त्या दादाले ओळखलं का तू? सोने, मला असं वाटते तो पाणीपुरीवाला आहे तो. मी त्याचं घर पाहिलं. चालतं का त्याच्या घरी? आपण त्याच्या घरी सांगायला जाऊ. चल छकुले, खरंच चल. अजून कुठे एखाद्या जागी पळून जाईन. चल, आपण सांगायला जाऊ त्याच्या घरी. बॉल देऊन देऊ आपण कोणाजवळ रस्त्यात. चल. सुषमा काकू, बरं झालं तुम्ही सांगायला आल्या. मी संध्याकाळीच येतो बबली ताईची भेट घ्यायसाठी. हो म्हटलं ना बबली ताई ना जॉब करायचा? तिने हो म्हटलं मनीषा, पण तू बबलीची भेट घे. तिने सांगितलं संध्याकाळी बोलून घे म्हणे, मी बोलतो तिच्यासोबत, मग तुम्ही दोघे जणी डिस्कस करा. का हो सुषमा, पाहिजे मनीषाचं लग्न आताच्या आता होय तर तिले कामधंद्याची पडली, दोन पैसे कमाई करायची. मैसून 12 महिने झाले लग्न व्हायले, माझ्या सुनीले काही वाटत नसेल काय हो सुषमा? सविता काकू, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले? ते दादा नाही म्हणत असतील. तुला माहित नाही मनीषा, तू एक काम करजो, माझ्या घरी येजो तू, माझ्या सुनीले बी घेऊन चालली राजो बबलीले भेटायले. पण की बिचारी सुषमाची सून बबली किती जणाले मार्गी लावून राहिली. काय सविता, तूच काय त्या सुनीली मिरू मिरू करतो? तुही सून नाही म्हणते तरी नाही आवश्यकता त्या सुनीले. श्रीमंताची पोरगी आहे पहिलेच तर ते. सुषमा, श्रीमंताची आहे तर आपल्या काही कामाचं आहे काय? 10 रुपये ते फेकून नाही मारत, दिसतात ते मोठे तेवढे खोटे. पाहतो ना मी चक्रा परस 10 रुपयाचा बिस्किटचा पुडा तर नाही घेऊन येत पोरीसाठी. माय येते भेटेल येतं, श्रीमंताची आई म्हणे.
मनीषा, तरी मी तुला फोन करीन. गेल्यावर म्हणतो तिले मी मारून पाहतो चक्कर माझ्या घरा ऐकून.
ठीक आहे काकू, बसा, चहा आणतो मी.
नाही नाही मनीषा, नाही नाही, आता चहा नको करू. मैसून मई वाट पाहत असेल घरी. सविताला माझ्या बैरच्या बैरूनच आणलं, तिची बी सून वाट पाहत असेल. चल मनीषा, येतो आम्ही. चहा प्यायच्या टाइममध्ये आम्ही घरी जाऊन पोचतो. थांब ना आता सविता, घे ना अर्धा अर्धा कप चहा.
हो ना काकू, थांबा मी आणतो.
मनीषा, नाही ना मनीषा.
ठीक आहे काकू, या मग एखाद्या वेळेस.
सविता, चल सविता, तू थांबशील तर थांब, मी चालली घरी बाई. मैसून वाट पाहते मई, मला बाकीचे बी काम आहेत अजून. पण घे, इली वाटते तिले काम आहेत, मी रिकामी जा. मनीषा, आल्याबरोबर कोणी चहा केला तू? तुला माहित आहे ना थांबत नाही म्हणून? आता लक्षात ठेव, कधी बी मी आल्याबरोबर करत जाय.
हो काकू, नक्की. चल बाई, मला काळजी सविता ताईची. पाहि ना, अजूनही आले नाही संदीप. असं वाटते ह्या बसल्या तर खरी, कधी जातात कधी नाही. अजून पत्ता नाही संदीपचा. चल, मी शांता काकूला फोन करून पाहू काय. मनीषा कुठं गेली मनीषा? संदीप आली वाटते. संदीप, इतक्या वेळची कुठं गेलते तुम्ही? किती वेळची वाट पाहून राहिली मी देवासारखी. आता येसान मग येसान, आता येसान मग येसान. संदीप, काय म्हणते सविता ताईची तब्येत? डॉक्टरने भरती केलं ना? मनीषा, शांत राह तू. तुला सांगितलं ना सगळं व्यवस्थित होते म्हणून. मला फ्रेश होऊ दे, जेवण करायला ताटवाळ, मला खूप भूक लागली. तू पण थांबली ना जेवण करायची? हा संदीप, मी पण थांबली. ताईची तब्येत चांगली आहे ना? तू ऐकल्याशिवाय काहीच करशील नाही. दोघी जणी आल्या, जेवण केलं, आता सविता ताईला भरती केलं, डॉक्टरची प्रोसेस सुरू झाली. बस, चल आता ताटवाळ, आपण दोघे जण भेटीला जाऊ. संदीप, तुमचे खरोखर मनापासून धन्यवाद मानते मी. खूप काय केलं तुम्ही. चला संदीप, ताट वाढतो मी आता. तुम्हाला पण खूप भूक लागली असेल. चल मनीषा. मनीषा, तुले खुश पाहून मला अजून डबल खुशी होती मनीषा. पाय, बहिणीसाठी तू किती जीव तोडतो.
किती वेळचं वाट पाहून राहिलो मी, कोणीच नाही घरांदी. ना ओवी, वजस, आई, बाबा, सविता कुठे गेले काही समजून नाही राहिलं. अरे बाबा, कुठे गेलते बाबा तुम्ही? राजा, तुला माहित नाही काय मी वावरात गेलतो ना? तुला तू आईनं सकाळी सांगितलं नाही काय? मला तर सांगितलं सगळं. सविता दवाखान्यात घेऊन चाललो म्हणे आम्ही, संदीप आहे म्हणे सोबत. आजची अपॉइंटमेंट होती ना डॉक्टरची, जा ना तू. मी म्हणूनच राहिलो बाबा, सविता दिसली नाही कुठेतरी, हे कलाकारी करायला गेले. हे कलाकारी कायची, दवाखाना नाही करायला लागत काय पोरीचा? का रे, तुला वाटते तुला काळजी नाही, आम्हाला कोणाला काळजी नाही आहे काय? बाबा, माई बायको मला काळजी नाही आहे काय?
आई पुढे पुढे करते तसं तुम्ही बी करू नका. तुम्हाला सांगतो मी, काही गरज नव्हती त्याला दवाखान्यात नेऊ द्यायची. आपण कमी आहो काय? येतो मी. राजा बदल स्वभाव राजा, दोन दोन लेकरं आहेत तुले. चल शेजारी ठेवलात म्हणे शांतीनं, ते बी घेऊन येतो घरी. बिस्किटचे पुडे, चॉकलेट ते बी आणतो त्याच्यासाठी. चल शांताराम, आता तू बी जरा जबाबदारी पाळणं शिक. नाही नाही, संदीपनं दवाखान्यात नेलं ना, मी तर दवाखान्यात पायही टाकणार नाही. तू काय समजली मला सविता? मी सगळं समजून चुकलो तुझ्या मनात काय सुरू आहे तर. आणि मी बी काही कमी नाही, मी बी जातो राणीच्या भेटीले. नाही तर राणीचा फोन आलता मला काल. चल आता दारातच गाडी ठेवेल आहे, बाबाले माहिती होत नाही. गाडी घेतो आणि निघतो राणीच्या घरी. राणीची भेटच नाही किती दिवसापासून. नाही नाही, आज तर मला लय बरं वाटून राहिलं. सविताचा इलाज सुरू आहे. नाही नाही नाही, संदीपले म्हटलं मनीषाला घेऊन येतो म्हणून. ये ना संदीप आता. राजा आला शिंदा ड्युटीहून, पण आला नाही अजून. आणि फोनच करून पाहतो राजाले, ये म्हणून त्याचा. हॅलो हॅलो, कुठे आहेस रे राजा? आई मी ड्युटीवर आहो, आलो नाही अजून. राजा आज कसं काय रे, यावेळेस तर तू घरी येऊन जाता, आज तर किती वेळ झाला ड्युटीवरच आहेस काय अजून? आई आज लय काम आहे, आज 2-3 तास इथंच थांबा लागते, साहेबांना सांगितलं. ठीक आहे ठीक आहे, आजच साहेबांना काम सांगायला लागत होतं राजाने, बरोबर टाईम पाहून जाऊ दे. आता मनीषा तरी लवकर आली पाहिजे. मी बी घरी एखादा चक्कर मारून येतो म्हटलं. तशी कधी कुठे गेली डॉक्टर येईन, हे पाहिजे ते पाहिजे. नाही नाही, मी जात नाही कुठे जात, अतिच बसायला राहतो संदीप मनीषा येईपर्यंत. चल आता, हेच तर घर वाटते. वराच्या वेळेस आलतो मी. राणीनं पण चांगलं नाही केलं, हवंच नव्हतं म्हणा लागत त्या पोराले. घर कसं दार कसं, राणी नोकरी करते, मला तर अजिबात नाही पटलं. चाललं तो घरी, पण काय बहाणा सांगू. नाही नाही, असं सांगतो ऑफिसचं काम होतं, पण आता माझ्या ऑफिसमध्ये तर राणी कामही नाही करत, दुसऱ्या ऑफिसमध्ये करते. नाही नाही, आठवलं आठवलं, मित्राच्या घरी आलो होतो, शेजारीच मित्र राहते, म्हणून म्हटलं बा राणीची भेट घ्या. बरोबर आहे.
चला आता, आता स्वयंपाक बनवतो. अक्षय येतील बाहेरून. राणी आहे काय घरी? राणी? हा तर मला राजासारखा आवाज येऊन राहिला. नाही नाही, राजा कधीच येत नाही माझ्या घरी. मी सांगितलं होतं राजाले येऊ नको म्हणून. राणी आली आली. अरे बापरे, काय वय हे? राणीचं घर होय की काय, काही समजून नाही राहिलं मला. राणी कशीच राहत असेल या घरात? जिकडे पाहिजे तिकडे गलाटाच गलाटा सगळा. एवढी पॉश राहणारी राणी, मयच चुकलं. राणीले मी हवंच नव्हतं म्हणून द्या लागत. अरे बापरे, राजाच होय. अक्षय घरी यायच्या पहिले विचारपूस करतो आणि पाठवून देतो. राजा, कसं काय आला राजा? मला वाटलंच, मी घरातच आवाज ओळखला. मी म्हटलं राजा होय. राणी, काय होय राणी हे? हेच घर होय का तुझं? लग्नाच्या वेळेस तर लय चांगलं दाखवलं होतं आणि हे आता? हा राजा, बरोबर आहे तुझं. लग्नाच्या वेळेस चुलत भावाचं घर दाखवलं होतं आणि हे वय अक्षयचं घर. राणी, हे कसं काय सहन करू राहिली मग तू? लग्नाच्या वेळेस दुसरं घर, आता दुसरं घर, एवढ्या मोठ्या गळ्याठ्यांदी, एवढी चांगली नोकरी आली पोरगी, कसं काय तू सहन करून राहिली? राजा, नाही तर तुला काय वाटते, मी सोडून देऊ काय हे बी? एकटी आई आहे, चली तर काही पैसे राहिली एकटीले, अजून नावाची बदनामी, सगळे लोक म्हणतील राजाच्या मागं लागली, राजाच्या मागं लागली. तुला सांगतो राजा, त्यामुळे मला हे दिवस भोगा लागू राहिले राजा, त्यामुळे. राणी, तू तर म्हणस की नोकरी आहे, भल्या मोठ्या मोठ्या गोष्टी सांगस तू राणी. नाही आहे का मग नोकरी? राजा, काही विचारू नको, जाय तू इथून, जाय लवकर इथून राजा. अजून अक्षय पाहिन ना, अजून धिंगाणा होऊन जाईल सगळा. जाय राजा लवकर. राणी, मी सगळं बरोबर करतो, काही काळजी नको करू तू. मै नको करू, ते बायकोचंच कर बरोबर सगळं. जाय राजा, लवकर जाय. मग सासू सासरे घरी नाहीत बरं, ते येतील तर म्हणेन कोण होय काय होय, नुसतं चौकशा न करतील. जाय जाय लवकर. ठीक आहे राणी, आज येतो, पण डबलच्या चक्रात काही ना काही निर्णय करूनच येईन. निर्णय करून येईन. पहिले भल्ला म्हणे मी लग्न करतो, मी लग्न करतो, चाट दिली आणि सगळ्या गावात नावाची बदनामी केली. आता मोठा म्हणते मी निर्णय करून येईन.
राणी, कोण आलतं आपल्या घरी?
अक्षय, तुम्ही कधी आले आपल्या घरी? कोणी तर नाही आलं आपल्या घरी?
तो एक कोटवाला दिसला मला आपल्या दरवाजापासून निघताना.
नाही अक्षय, पण आपल्या घरात कोणी नाही आलं काही. पाहिलं असेल दारापर्यंत, हे घर होय काय? मग वाटलं असेल बा दुसऱ्या घरी जाऊ आपण, असं काही असेल, दुसऱ्या घरचा पाहुणा असेल अक्षय, आपल्या घरी कोणीच नाही आलं.
ठीक आहे राणी, तू म्हणतो, पण तो आपल्या घरातून निघताना दिसला मला.
अरे देवा, काय करू आता? चला अक्षय, ताट आणून देतो तुम्हाला.
चल राणी, पण मले एवढा गैरसमज कसा काय होऊ शकते? आपल्या दारातून निघाला ना तो, राणी नाही म्हणते. जाऊ दे, पण राणी खोटी नाही बोलत.
अरे देवा, काय करू? अक्षयला जर माहीत पडलं ना मला घरीच जा लागेल. पहिलेच तर अक्षय शक करते, कोणी बोललं की हा कोण होय, तो कोण होय, तो कोण होय. पण मी सांगतच नाही राजा घरी आलता म्हणून. नाही नाही, सांगाच नाही लागत. राणी इकडे ये. आली आली. आला काय गो वापस राजा? हा काय लेट आला काय माहीत. अजून माझी वाले धाक, ज्या ते गरज होती त्या ते साथ दिली नाही, आणि आता मोठ्या गोष्टी करून राहिला मला राजा, असं नाही तसं नाही. राणी लय संकटात फसेल आहे, म्हणून तर राणी मना मनात फोन ना उचले. फोन करतो, किती फोन केली मी. राणीला असं वाटलं आपल्या बोलण्याहून राजा ओळखून घेईन. बरोबर आहे. आज कसं मनात आलं, बरं झालं मी राणीच्या घरी आलो, सगळं चित्र दिसलं डोळ्यानं. चल आता घरी जातो.
संदीप, कुठे गेली शांता काकू? थांब मनीषा, अशी नंतरच. शांता काकू.
मनीषा, संदीप, आता आले का तुम्ही?
हो काकू, आताच आलो. काय म्हणते सविता ताईची तब्येत? जवळ बुवाई बी आली असतील ना?
नाही ना, तो लेकरं पाहत असेल घरी.
शांता काकू, अजून काही आणा लागलं का मग? डॉक्टरना चिठ्ठी इठ्ठी काही दिली काय? दिली असेल तर घेऊन ये, मी औषध घेऊन येतो.
नाही नाही संदीप, डॉक्टरने सांगितलं एखादं औषध घेऊन देतो म्हणे. आता झालं सगळं, आता आणतात सविताला बाहेर.
मनीषा, मी म्हटलं ना, पण घे.
आज संदीप त्याच्यानं माझ्या सुनेची तब्येत बरी वाटली.
शांता काकू, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ, मी येतो डॉक्टरला भेटून.
ठीक आहे. मनीषा कशी आहेस मनीषा? सगळं काही चांगलं आहे ना?
हो शांता काकू. शांता काकू, मी बी पाहून येतो सविता ताईले, दुरूनच पाहतो खिडकीतून.
जाय जाय. पाहिलं मंडळी, जवळचे दूर दिसतात आणि दूरचे जवळ. चला मंडळी, आजचा प्रश्न, राजा दवाखान्यात गेला की कुठे गेला? मंडळी, काल आपण माहिती दिली सगळी, पण आणखी सांगतो.
आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्याच्यासाठी सर्वांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते लिंकवर दाबून सर्वजण जॉईन व्हा, आपला मोठा परिवार बना. आणि कमेंटमध्ये पण लिंक दिलेली आहे, त्याला पण क्लिक करून आपल्या सर्व परिवारात सहभागी व्हा. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.